तू इतकं दिलं आम्हा हे कधी सराव, तू इतकं दिलं आम्हा हे कधी सराव. तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं, तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं, तुला दाता म्हणावं की विधाता म्हणावं, तुला दाता म्हणावं की विधाता म्हणावं, हे तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं, तुला देव म्हणावं की भीमराव.
तडीपार केल्याशिवाय आपण शांत बसायचं नाही. या निवडणुकीच्या अगोदर राम नावाचा गजर करत होते, ते आता उद्या प्रचार करताना श्रीरामाचं नाव घ्यायला सुद्धा घाबरले. मान्य संजय राऊत साहेबांचा फोन होता, तर रावेर लोकसभेमध्ये सुद्धा आपल्याला महाविकास आघाडीचा धर्म पाळायचा आहे आणि आपल्याला या दोन्ही लोकसभेमध्ये महाविकास आघाडीचा झेंडा डौलाने फडकवायचा आहे. मला माहिती आहे या भुसावळ विधानसभेमध्ये एक वेळ शिवसेनेचं चांगलं प्राबल्य होतं. या इकडे जिल्हा परिषद सदस्यापासून पंचायत समिती सदस्यापासून आपल्या इथे नगराध्यक्ष वगैरे चांगलं साम्राज्य होतं, पण काही काळानंतर आपण कुठेतरी कमी पडतोय आणि त्याच्यामुळे या इथे असलेली आपल्याला ताकद थोडीफार प्रमाणात कमी झाली आहे. माझ्याकडे या लोकसभेचा चार्ज काही दिवसापूर्वी आला. माझा जास्तीत जास्त वेळ हा जळगाव लोकसभेमध्ये गेला, पण आता ते जुने सुगीचे दिवस परत आपल्याला या भुसावळ विधानसभेमध्ये आणायचं आहे. त्याच्यासाठी मला तुमची मदत हवी आहे.
मला तुम्हा सर्व तुमच्या सर्वांची मदत हवी यासाठी, कारण कार्यकर्ता प्रामाणिक राहून पक्षाचं काम करतो आणि जर त्याला चुकीचे दिवस आले नाही तर माझ्यासारख्या नेत्यांनी इथे येऊन काही उपयोग नाही. कारण गेले कित्येक वर्ष आपली इथे ताकद कमी असताना सुद्धा आपण ज्या प्रामाणिकपणे संघटनेच्या पाठीमागे उभे आहात, आपलं सर्वांचं खरोखर कौतुक आहे. प्रवाहाबरोबर तर सर्वच चालतात, पण प्रवाहाच्या विरोधात जे ताठपणे उभे राहतात आणि त्या प्रवाहाच्या संघर्षातनं तावून चुकून जे निघतात ते खरे शिवसैनिक आपल्या समोर बसलेले आहेत. आपल्याला एक गोष्ट सांगणार की आपण या रावेर लोकसभेमध्ये या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे अधिकृत उमेदवार श्रीराम पाटील साहेबांच्या मागे ठामपणे उभे राहायचं आहे. मी स्वतः संतोष भाऊ चौधरी आणि अनिल भाऊ चौधरीशी बोलणार आहे, कारण त्यांचे आणि माझे खरोखर चांगले संबंध पूर्वीपासून आहेत. आपल्या सर्वांचं लक्ष सध्या एकच असायला पाहिजे की माननीय उद्धवजी, माननीय पवार साहेब आणि राहुल गांधीजी यांनी जो एक विडा उचललाय की ज्यांनी आपली संघटना संपवली, ज्यांनी पवार साहेबांना त्रास दिला आणि ज्यांच्याकडे दुसरं काही नाही आहे, पण या सगळ्या ईडी सीबीआय सारख्या लोकांना हाताला घेऊन आपल्या संघटनेला जो त्रास दिलाय, तर त्याच्या विरोधात संघर्ष करताना आपल्याला संतोष भाऊ चौधरी आणि अनिल भाऊ चौधरी सुद्धा साथ लागणार आहे. मी त्यांना सुद्धा विनंती करणार आहे, उमेदवारी मागताना पाच सहा लोक एकत्र असतात, पण एकाला उमेदवारी मिळते. पवार साहेबांनी सुद्धा उमेदवारी देताना फार मोठी कसरत झाली. मला माहिती आहे मागचे सहा सात दिवस रावेर लोकसभेमध्ये उमेदवार कोण असावा त्याच्यासाठी सुद्धा त्यांना फार परिश्रम घ्यावे लागले. उमेदवारीची माळ श्रीराम पाटलांच्या गळ्यात पडली आणि भाजपला आता श्रीरामाचं नाव घेताना सुद्धा फार मुश्किल झालेलं आहे, कारण जे या निवडणुकीच्या अगोदर राम नावाचा गजर करत होते ते आता उद्या प्रचार करताना श्रीरामाचं नाव घ्यायला सुद्धा घाबरले.
म्हणून आपल्याला संधी आली आहे. आता आपण त्या श्रीरामाचं नाव घेऊन रावेर लोकसभेमध्ये सांगायचं की बाबा, जर तुम्हाला रामराज्य आणायचं असेल तर श्रीरामाला मत द्या म्हणून. विरोधकांचा विषय काही राहिलेला नाही, मुळात त्यांचा पक्ष सुद्धा राहिलेला नाही. जर आपण बघितलं तर काश्मीर पासून कन्याकुमारीपर्यंत घेतलं तर त्यांचे स्वतःचे उमेदवार शंभर सुद्धा बाकी राहिलेले नाही. त्यांना सगळ्या इतर पक्षांना इम्पोर्ट करावे लागत आहे. मी मगाशी युट्यूबवर एक रेवंत रेड्डी म्हणून त्यांचं भाषण ऐकलं. त्यांनी सांगितलं, हे जुमलेबाज मोदी, त्यांनी नारा दिला चारशे पार. त्यांनी सांगितलं की मागच्या निवडणुकीमध्ये ज्या ज्या राज्यामध्ये आता नव्वद पंच्याहत्तर टक्के खासदार प्राप्त झाले त्यांची संख्या तीनशे वीस झाली. आता तिथे उतरती कळा लागली आहे तर ते दोनशे ते दोनशे चाळीस पर्यंत जाणार आहे. एवढं सगळं असताना आता हे चारशे पार कोणाच्या भरोशावर बोलत बोलतायत मला माहित नाही. कदाचित पाकिस्तानमधला काही खासदार त्यांना आयात करायला लागतील तेव्हा ते चारशे पार पोहोचतील. लोकांना खोटे जुमले सांगायचे, प्रत्येक वेळा सांगायचं कर्नाटकामध्ये इसके पार उसके पार. अरे आता तुमच्यावर तडीपार व्हायची पाळी आलेली आहे, लक्षात ठेवा, लक्षात ठेवा. एक गोष्ट लक्षात ठेवा, कुठली गोष्ट अशक्य नसते आणि आपण कधी हातपाय घालून बसायचं नाही. ज्या दिवशी जळगाव लोकसभेमध्ये जळगाव जिल्ह्यामध्ये पाच आमदार पळून गेले, माझ्यासोबत असलेले शिवसैनिक डगमगले नाही, सगळे ताट मानेने उभे राहिले. त्या दिलीप गोळेंकडे बघा, दोन वेळा आमदार होते, आजही बिचारे कसे दिवस काढतायत. आणि ज्यांना शिवसेनेने सर्व काही दिलं तरी सुद्धा त्यांना पन्नास खोक्याची भूक थांबली नाही, ते पन्नास खोक्याच्या मागे पळाले. पण असे निष्ठावंत दिलीप गोळे आजही आपल्यासोबत बसलेले आहेत. आणि ज्या वेळेला अशी गोष्ट आपल्या लक्षात येते त्यावेळेला संघटना उभी करण्याची जबाबदारी माननीय शिवसेना प्रमुखांनी मला दिल्यानंतर मी एक निश्चय केला की परत शिवसेना इथे बांधायची असेल तर जळगाव जिल्ह्यातली जळगाव लोकसभा आपल्याला लढावी लागेल आणि जळगाव जिल्ह्यात संपूर्ण घरामध्ये शिवसेनेची मशाल आपल्याला पोहोचवावी लागेल.
निवडणूक हरू जिंकू हा नंतरचा विषय आहे, पण येणाऱ्या विधानसभेमध्ये ज्या लोकांनी आपल्याला गद्दारी, आपल्याशी गद्दारी केली आहे त्यांना जर लढायची असेल तर पहिली लोकसभेमध्ये आपण हात घातला पाहिजे. म्हणून जिद्दीने आपण ही लोकसभा मागून घेतली आहे आणि आता मला माहिती आहे आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने ती जिंकल्याशिवाय आपण शांत बसणार नाही आणि त्याच्यासाठी मला तुमच्या सर्वांची मदत लागणार आहे. आपल्याला सर्वांना आपल्या या रावेर लोकसभेमध्ये आपण असलो तरी आपल्या प्रत्येकाचे नातेवाईक हे जळगाव लोकसभेमध्ये सुद्धा आहेत. काल नईम पैलवानी मला सांगितलं, साहब मुझे आप किधर भी बुलाओ, मैं हर मुस्लिम मोहल्ले में जाके भाषण करने को तैयार हूं. या माणसाचं वय बघा, आज सत्तर पार गेलेला माणूस सुद्धा सांगतो मी जर आज शिवसेनेसाठी प्रचार करायला तयार आहे तर मला वाटतं माझ्या समोर बसलेले सगळे तरुण आहेत, मला वाटतं आपल्याला ही गोष्ट सहज शक्य आहे. शक्य आहे की नाही मला सांगा. आपण सर्वांनी एकच निश्चय करायचा आहे की या वेळेला संपूर्ण देशामधनं भाजप तडीपार केल्याशिवाय आपण शांत बसायचं नाही. येणाऱ्या तेरा मे पर्यंत मला माहिती आहे आपल्याला सगळ्यांना भरपूर कामं असतील, पण तेरा मे पर्यंत आपण हे सगळी कामं बाजूला ठेवायचे. आपण एकच ध्यास घ्यायचा आहे की काही जरी झालं तरी यावेळेला जे देशाचं संविधान बदलायला निघाले, देशामध्ये फक्त मंदिराच्या नावावर मतं मागायला निघाले, त्या लोकांना त्यांची जागा दाखवायची आहे. मंदिर आपलं पवित्र आहे, पण ज्या वेळेला आपण समाजात राहतो त्यावेळेला मंदिर, मस्जिद, चर्च हे करून आपण आपलं पोट भरू शकत नाही. आपलं जर पोट भरायचं असेल तर त्याला रोजगाराची गरज आहे. काल जर आपण बघितलं असेल भाजपच्या जाहीरनाम्यामध्ये रोजगार आणि महागाईच्या बाबतीत अजिबात जाहीरनामा नाही. पत्रकार बंधू मला वाटतं इथे कोण असतील आहेत ना, त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये रोजगार आणि महागाईवर काही लिहिलंय का? त्यांनी काय घेतलंय का विषय? याचा अर्थ महागाई आणि रोजगारीमध्ये जर त्यांच्या जाहीरनाम्यात नसेल तर ते सपशेल त्यामध्ये फेल ठरले आहेत. आणि जर हे जे सरकार दहा वर्ष काढल्यानंतर स्वतःला विश्वगुरु विश्वगुरु पक्ष वगैरे जे काय स्वतःला म्हणत असतील आणि रोजगार जर तरुणांच्या हाताला रोजगार देत असतील तर मला सांगा, यांना त्या जागेवर बसायचा अधिकार आहे का?
आपण सर्वांनी ही गोष्ट प्रत्येक घराघरात जाऊन सांगितली पाहिजे. रोज सकाळी उठल्यावर टीव्हीवर आपण बघितलं तर दोन गोष्टी प्रामुख्याने दिसतात, एक मोदी सरकार आणि दुसरी मोदी गॅरंटी. मला एक सांगा, एकोणीसशे सत्तेचाळीस पासून आजपर्यंत या देशात फक्त भारत सरकार होतं, होतं की नाही? यांनी इंडिया आघाडीचा एवढा धसका घेतला की भारत सरकारचं नाव बदलून मोदी सरकार करून टाकलं, बरोबर आहे की नाही? आणि यांना मी सांगतो, गॅरंटी जुमलेबाज असते. आता गॅरंटी जुमलेबाज असते की नाही तुम्ही मला सांगा. हा जर मोबाईल आपण घेतला तर या मोबाईलला मोबाईलच्या दुकानात पाच वर्षाची गॅरंटी मिळते, मिळते की नाही? पण त्या गॅरंटी पिरियडमध्ये याचा आयसी उडाला तर काय सांगतात की वो तो आयसी आहे हा वॉरंटी पिरियड होता, एक वर्षाची वॉरंटी होती, गॅरंटी संपली. त्याच्यामुळे मोदींच्या भाजपच्या प्रत्येक कार्यकर्ता सांगायचं की तुझी मोदी गॅरंटी असेल तर आमची महाविकास आघाडीची वॉरंटी आहे, वॉरंटीमध्ये हंड्रेड पर्सेंट रिफंड होतो, तुमच्याकडे फक्त जुमले होतात. माझी आपल्याला सगळ्यांना विनंती आहे आपल्याला, कारण आपल्याकडे असलेला मतदार हा खेड्यापाड्यात राहणारा मतदार आहे, त्याला काय माहिती, तो फक्त मीडियावर बघतो सकाळपासून संध्याकाळपर्यंत टीव्हीवर मोदी मोदी मोदी. त्याच्यामुळे त्याला वाटतं खरोखर चारशे पार म्हणजे खरोखर चारशे पार जाणार आहेत का? ते चारशे पार नक्कीच झाले, कारण याच भाजप सरकारने दहा वर्षापूर्वी तीनशे पंच्याण्णव रुपयाचा सिलेंडर असताना रस्त्यावर थैथयाट करून तीनशे पंच्याण्णव रुपयाच्या सिलेंडरच्या विरोधात की महागाईचं किती मोठं आंदोलन केलं होतं, पण आज चारशे पार ते गेले आणि त्याचीच किंमत साडेबाराशेच्या वरती गेली की नाही मला सांगा, गेले की नाही? त्यांना हे चारशे पार झाले की चारशे टक्के पार झालेले. आपण सर्वांनी त्यांनी काय नाही केलं. मला सांगा, आपण इथे जळगावात आहोत, भुसावळमध्ये, बरोबर की नाही? आपल्याला देशाच्या मोठमोठ्या गप्पा मारता येते, खानदेशाच्या बाबतीत काय आहे मला सांगा.
मला वाटतं आपण सगळे फ्रूट सॅलड खातो की नाही? फ्रूट सॅलड खातो की नाही आपण सगळे फ्रूट सॅलड? टोमॅटोला पत्रकार साहेब आपण आहे, टोमॅटोला कसला दर्जा दिलाय? टोमॅटोला दर्जा फळाचा दिलाय की नाही? टोमॅटोला फळाचा दर्जा दिलाय आणि जे आपलं उत्पन्न आहे केळीचं त्याला फळाचा दर्जा दिलाय का? नाही दिलाय ना. जर फ्रूट सॅलड मध्ये या मोदीला आणि त्या भाजपवाल्यांना टोमॅटो टाकून द्या, फ्रूट सॅलड खातील का ते? मग ज्या फ्रूट सॅलड मध्ये केळी आहे, केळं आहे, त्याला जर फळाचा दर्जा देत नसतील तर मला वाटतं आपण सगळ्यांनी फ्रूट सॅलड मध्ये त्या भाजपवाल्यांना टोमॅटो टाकून दिला पाहिजे. तेव्हा त्यांना कळेल की या खानदेशातली केळी पिकते, त्याला फ्रूट सॅलडचा दर्जा म्हणजे केळीचा दर्जा दिला पाहिजे, फळाचा दर्जा दिला पाहिजे. म्हणून या भाजपवाल्यांना सांगा, देशावर त्या गप्पा बंद झाल्या, खानदेशाचं काय पाहिजे बोला, आमच्या खानदेशात जे विकतं त्याच्याबद्दल तुम्ही काय बोलाल ते आम्हाला पहिले सांगा. कापसाला भाव कधी मिळणार? सोयाबीनला भाव कधी मिळणार? आमच्या मुलांना रोजगार कधी मिळणार? आमची माय माऊली जी महिन्याला दहा हजार रुपये घर चालवते तिची महागाई कधी कमी होणार? हे प्रश्न त्यांना विचारा. मला सांगा, दोन रुपयात मला वाटतं धान्य मिळतं, दोन रुपये किलो, बरोबर आहे की नाही? त्यांनी आपल्याला एवढे गरीब समजले की दोन रुपये धान्य फुकट करून टाकलं आणि काय सांगितलं? आनंदाचा शिधा, म्हणजे तुमची आपली सगळ्यांची किंमत दोन रुपये केली, बरोबर आहे की नाही? त्याला सांगा, त्या दिवशी तुम्हाला एक व्हिडिओ होता याच्यात, तो रेल्वे स्टेशनवर हमाली करणारा कुली होता, मला वाटतं आपण बघितलं असेल. त्यांनी सांगितलं, इस देश के पंतप्रधान ने हमें इतना भिखारी बना दिया है कि दो रुपए का वो शिदा जो है वो फुकट में लेके हमको बेकार बना दिया है. उससे अच्छा अगर हमारी मोल मजदूरी में हमारे चार पैसे बढ़ा देते तो हमको इस अनाज की जरूरत नहीं पड़ती. असं जर एक समजा कुणी म्हणत असेल तर आपण सर्वांनी त्यांना जाब विचारला पाहिजे, तुमचं फुकट धान्य आम्हाला नको, आमचं उत्पन्न कसं वाढणार, आमचा पगार कसा वाढणार, आमच्या शेतीला भाव कसा मिळणार, हा जाब त्यांना आपण विचारला पाहिजे. म्हणून बंधू आणि भगिनींनो, आपल्याला सांगतो, येणाऱ्या तेरा मेला भरपूर लोक आपल्याकडे आमिष घेऊन येतील, प्रलोभन घेऊन येतील.
वाड्या वस्तीवर इतके दिवस पडणार आहे तो पैशाचा पाऊस पडायचा प्रयत्न करतील, कुठे कुठे मटणाच्या पार्ट्या आणि दारूच्या पार्ट्या द्यायचा प्रयत्न करतील, पण आपण कुठल्याही आमिषाला आणि प्रलोभनाला बळी पडलं नाही पाहिजे. कारण जर ह्या निवडणुकीमध्ये आपण आपला मतदान करण्याचा अधिकार चुकीच्या मार्गाने गमावला तर भविष्यात या देशामध्ये हुकुमशाही तयार झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण एक जागरूक नागरिक म्हणून प्रत्येक घर, वस्ती, वाडी, तांडा इथे जाऊन भाजप तडीपार केल्याशिवाय स्वस्थ बसायचं नाही, हा एक चंग बांधायचा ही आपल्याला विनंती करतोय. आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रंग में भगवा धारी, अवध आ रहे पालनहारी. भगवा रंग में भगवा धारी, अवध आ रहे पालनहारी, सबके मन हर्षा रहे. राम अयोध्या आ रहे, मेरे राम अयोध्या आ रहे. मेरे राम अयोध्या आ रहे, मेरे राम अयोध्या आ रहे.
आज पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, आज पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, मी स्वप्नात पाहिलाय बाई भीम माझा ग, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई. भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई. भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई. भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई.
चलो लेके चलो, लेके चलो, लेके चलो, लेके चलो पालकी शिरडी के नाथ की, लेके चलो पालकी शिरडी के नाथ की.
बांधा लगा के बोलो जय साईनाथ की, बांधा लगा के बोलो जय साईनाथ की, बांधा लगा के बोलो जय साईनाथ की.
लेके चलो, लेके चलो, लेके चलो, लेके चलो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.